हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्व? मस्त आहात ना? I hope सर्व मजेत आणि मस्तच असणार. तर मी तुमच्यासाठी खूप असा छान हॉल व्हिडिओ घेऊन आलेली आहे, जो सर्व माझ्या मैत्रिणी, ताई, मावशा सर्वांना खूप कामात येईल अशा मी छान छान प्रोडक्ट घेऊन आलेली आहे. आपला हा जो हॉल व्हिडिओ आहे तो मार्गशीर्ष महिन्या स्पेशल असणार आहे, कारण की आता मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे आणि आता 2-3 दिवसानंतर आपला पहिला मार्गशीर्ष गुरुवार येणार आहे. तर मी छान अशा गोष्टी घेऊन आलेली आहे. जर तुम्हीही आईसाठी छान असे वस्त्र, महालक्ष्मीचे मुखवटे जर तुम्ही सर्च करत असणार तर मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर तुम्हाला जर आवडत असेल यातली कुठलीही गोष्ट तर तुम्ही नक्कीच घेऊ शकता. आणि खूप छान आणि क्वालिटीचे मला रिसीव्ह झालेले आहे आणि कमीत कमी प्राईजमध्ये मला रिसीव्ह झालेले आहे. आणि हा पूर्ण हॉल जो आहे तो meesho हॉल असणार आहे. तर खूप खूप छान प्रोडक्ट मला रिसीव्ह झालेले आहे आणि खूप कमी किमतीमध्ये रिसीव्ह झालेले आहे त्यातल्या त्यात, आणि खूप चांगल्या क्वालिटीचे रिसीव्ह झालेले आहेत. तर जास्त वेळ न घालता मी तुम्हाला दाखवते. पण मी अनबॉक्सिंग जे आहे ना मी अगोदरच करून घेतलेली होती, कारण की एक एक प्रोडक्ट जे आहे ते मला रिसीव्ह होत होतं, म्हणून मी थांबले होते की सर्व प्रोडक्ट जे आहे ते एकत्र आल्यावर तुमच्यासोबत शेअर करेल. तर खूपच वेळ लागला. तर फायनली गुरुवारच्या 2-3 दिवस अगोदर मला ह्या सर्व गोष्टी रिसीव्ह झालेल्या आहे. 1-2 वस्तू अजून बाकी आहेत, त्या आल्यावर मी तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये शेअर करेल. तर खूप असे छान छान मी वस्त्र आणि खूप छान छान गोष्टी मी घेतलेल्या आहेत. तर हे असे बॉक्समध्ये मला सर्व रिसीव्ह झालेले आहेत. बाकीचे हे वस्त्र जे आहेत ते अशा पॅकेजिंगमध्ये रिसीव्ह झालेले आहेत. तर लास्टपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, कारण मी लास्टवरती तुम्हाला छान असा मुखवटा दाखवणार आहे. जर तुम्हीही तशा मुखवट्याच्या शोधात असाल तर नक्की नक्की हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर सर्वात अगोदर मी तुम्हाला लक्ष्मी आईसाठी मी वस्त्र घेतलेलं आहे, कलश वस्त्र, ते तुम्हाला दाखवते. आणि खूप चांगल्या क्वालिटीचे मला रिसीव्ह झाले, अशा पॅकेजिंगमध्ये बघा रिसीव्ह झालेले आहेत. आणि हे बघा पिंक कलरचा मी हे वस्त्र घेतलेले आहेत. मी 3 वस्त्र आईसाठी मागवलेले आहेत छान मस्त. ह्या वर्षी ना 4 गुरुवार पडणार आहेत, तर माझ्याकडे ऑलरेडी 2-3 वस्त्र होते, तर म्हटलं 2-3 वस्त्र आपण अजून मागवून घेऊया, कारण ती खूप जुने आहेत, आता 2-3 वर्षापूर्वीचे आहेत. मी नवीन वस्त्र घेतलेच नव्हते, त्यामुळे मी ह्या वर्षी नवीन वस्त्र मागवले. तर खूप छान बघा असा पिंक कलर आहे आणि खाली मस्त काठ आहे जरीचा, इथे कुऱ्यांची डिझाईन बनलेली आहे आणि मागे सुद्धा can can लावलेले आहेत त्यांनी. खूप चांगल्या क्वालिटीचं आहे. कॉन्ट्रास्ट कलर ग्रीन आणि पिंकचं कॉम्बिनेशन खूप खूप छान दिसते, तुम्ही बघू शकता. आणि फिनिशिंग, स्टिचिंग खूप खूप चांगली आहे. आणि ही 10 इंचाची साडी आहे.
तुम्ही बघू शकता खूप चांगली आहे आणि बांधायला त्यांनी अशी ही दोरी दिलेली आहे. कुठल्याही गोष्टीमध्ये कॉम्प्रोमाइज केलेले नाही आहे त्यांनी. आणि ही बघा ही ओढणी आहे आणि मागेसुद्धा बघा छान असं अस्तर लावलेलं आहे. फिनिशिंग तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि छान आहे. वरती अशी गोल्डन लेस त्यांनी लावलेली आहे. तर मी असे दोन मागवलेले आहे आणि कापड जो आहे ना तो सिल्क आहे, सिल्कमध्ये आहे, छान आहे, बघू शकता. तर मी हा एक पिंक कलर मागवलेला होता आणि ह्याच पॅटर्नमध्ये मला खूप आवडलं ना, तर मी दुसरा कलरसुद्धा मागवलेला आहे. तर बघा हा ब्ल्यू कलर मी मागवलेला आहे, किती सुंदर कलर आहे आणि खूप छान छान कलर याच्यामध्ये अवेलेबल आहेत. Green, red, yellow, pink, orange, त्यानंतर मला वाटतं मेहंदी कलर, असे भरपूर असे कलर याच्यामध्ये अवेलेबल आहेत. पण आता बरेचसे कलर जे आहेत ते आउट ऑफ स्टॉक झालेले आहे, म्हणून तुम्हाला एक दोनच कलर यातला मिळू शकतो. आणि प्राईससुद्धा खूप कमी आहे. मी तुम्हाला स्क्रीनवरती एका व्हिडिओ एका साईडला लावून देणार आहे, तुम्ही नक्की बघू शकता. ही डिझाईन सुद्धा सेम आहे, फक्त कलर कॉम्बिनेशन वेगळं आहे. तर ब्ल्यू आणि मरून कलरचं कॉम्बिनेशन आहे, जरीचा जो काठ आहे आणि इथे सुद्धा कुयऱ्यांची अशी छान डिझाईन बनलेली आहे. आणि बघा मागे सुद्धा खूप छान आहे. ह्या प्लेटसुद्धा किती सुंदर, बघा तुम्हाला जवळून दाखवते. प्लेटसुद्धा खूप छान त्यांनी हे केलेलं आहे, स्टिचिंग एकदम परफेक्ट आहे, खूप छान क्वालिटी आहे आणि कापड तर मला खूप आवडला. आणि याचा हा दुपट्टा, तर मी हे दोनच सेम सेलरकडनं मागवलेले आहे, कलर फक्त वेगवेगळे आहे आणि साईज जी आहे ती 10 इंचाची आहे. त्यानंतर मी एक वस्त्र आणि आईचा जो मुखवटा आहे तो कॉम्बो सेट होता म्हणून मी हे मागवलेलं आहे. तर हा तुळजाभवानी आईचा मुखवटा मला हवा होता आणि meeshoवरती हा अवेलेबल आहे. तर बघू शकता किती सुंदर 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 आहे. साईज जी आहे ते तुम्ही बघू शकता लहान आहे, मला वाटतं 9 इंचाचा काहीतरी आहे मुखवटा, असं 9 इंचाचा आणि असं 4 का 3.5 इंचाचा आहे. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे, है ना. कुठल्याही गोष्टीत कॉम्प्रोमाइज नाही आहे. फक्त मला असं वाटतं की मुखवटा जो आहे ना तो लहान साईजचा आहे, थोडा मोठा राहिला असताना अजून खूप सुंदर दिसला असता. छान आहे. आणि मटेरियल जे आहे ते प्लास्टिकमध्ये आहे. फक्त याच्यासोबत जे एक्स्ट्रा जे आईच्या मूर्तीला आपण तुळजाभवानीच्या आईला जे मेन मूर्तीला डोळे असतात ना ते डोळे ह्यासोबत रिसीव नाही झालेले आहे. तर ते झाले असताना याच्यासोबत रिसीव तर खूप छान अजून दिसला असता, पण मला असाही खूप छान आवडला. त्यासोबत बघा ही साडी भेटली होती पर्पल कलरची. आपली महालक्ष्मीची आईंची जी साडी असते ना, कोल्हापूरची महालक्ष्मी आईंची, त्या प्रकारमध्ये ही साडी आहे. मला माहीत नाही ह्या पॅटर्नला काय म्हणतात, पण ही सुद्धा खूप छान आहे, तुम्ही बघू शकता.
पिंकचं कॉम्बिनेशन आहे आणि पर्पल कलर आहे. खूप सुंदर आहे मागून सुद्धा. पण याची क्वालिटी एवढी हा जो कापड आहे ना त्या कापडासारखी नाही आहे, ही थोडी ओके ओके आहे. पण मुखोटा आणि हा मला कॉम्बो सेट मिळालेला होता म्हणून मी घेतला होता. छान आहे, काही म्हणजे एवढं हे पण नाही, खराब पण नाही आहे, चांगली आहे, बघू शकता. आणि याच्यासोबत जो दुपट्टा आहे ना तो खूप म्हणजे हे बघा छान मिळालेला आहे, मोठ्या साईजचा मिळालेला आहे. आणि हे मागे असं त्यांनी इथे अस्तर नाही दिलं आहे, डायरेक्ट त्यांनी असं मायक्रामे लावून दिलेला आहे. तर हा कॉम्बो सेट मिळाला. आईचा मुखवटा तर मला फार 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 आवडला, खूप सुंदर आहे. त्यानंतर मी पाटावर अंथरण्यासाठी काही हे मागवलेले होते कापड, ते सुद्धा तुम्हाला दाखवते. आणि कापड पण खूप सुंदर आहे बघा, हे पहिलं मागवलेलं आहे, बघू शकता. हे सुद्धा खूप सुंदर आहे. मध्ये असा स्वस्तिक बनवलेला आहे आणि आजूबाजूला हे आंब्याची पानं बनवलेली आहे. इथे पॉमपॉम, इथे लेस लावलेली आहे आंब्यांच्या पानावरती. आणि कापड जो आहे तो सुद्धा खूप छान आहे, स्टिचिंग खूप छान आहे. मागे त्यांनी छान असं अस्तर लावलेलं आहे. आणि हा 16 बाय 16 आहे. माझ्या चौरंगाला हा लहान पडतोय पण पाटावरती अगदी परफेक्ट येतोय, त्यामुळे मी राहू दिलेला आहे. आणि खूप सुंदर लुक येईल पूजेला आपल्या. तुम्ही बघू शकता चारही बाजूने जे आहे ते असे आंब्याची पानं लावलेली आहे. कलर कॉम्बिनेशन पण खूप छान आहे, मरून आणि ग्रीन किती सुंदर सुंदर दिसतोय ना. तुम्हाला जवळून दाखवते मी, बघू शकता. आणि प्राइस सुद्धा खूप खूप छान आहे. हा एक मागवलेला होता आणि सेम हा असाच मागवलेला आहे, फक्त कलर जो आहे तो वेगळा आहे. तर हा सुद्धा खूप खूप छान आहे, तुम्ही बघू शकता. सेम तोच आहे, फक्त याचा कापड इथे जे आहे ना हा प्लेन वरती बुट्टे आहे आणि याला सेल्फ प्रिंट आहे याच्यावरतीच, तुम्ही बघू शकता. मला वाटतं सेलर जे आहे ते यांचे दोघांचे वेगवेगळे आहे त्यामुळे असेल, पण दोघांची कापडची क्वालिटी, स्टिचिंग, फॅब्रिक खूप खूप चांगला आहे. कुठल्या दोघांमध्ये कुठल्याही याचं कॉम्प्रोमाइज त्यांनी केलेलं नाही आहे, खूप छान आहे. फक्त इथे जी लेस आहे ती वेगळी लावलेली आहे आणि पॉमपॉम तर सारखेच आहे, स्वस्तिक पण सेमच आहे. आणि मागून तुम्हाला दाखवते तर मागून सुद्धा त्यांनी अस्तर दिलेला आहे, खूप छान आहे क्वालिटी. जवळून तुम्हाला दाखवते. हे सुद्धा 16 बाय 16चंच आहे.
त्यानंतर हे मी गेल्या 2 वर्षापूर्वी मागवलेलं होतं Lotus aasan, कापडाचं आहे, पण मला वाटतं हे आता आउट ऑफ स्टॉक झालेलं आहे. पण याचे बरेच सिमिलर प्रोडक्ट जे आहे ते अवेलेबल आहेत. जर तुम्हाला हवं असेल तर मी ते लिंक तुम्हाला देऊन देईल. पण त्यासाठीचं आणि पिंक कलर, सॉरी रेड आणि ग्रीन, डार्क ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन आहे. छोटी साईज आहे, तुम्ही छोटा असा मस्त कळस याच्यावर ठेवून आईची जी आहे कळशाची मांडणी करू शकता. खूप चांगलं आहे. आतमध्ये त्यांनी असं छोटंसं हे राऊंड आहे आणि अशी लेस दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. कापड एवढा ठीक नाही आहे, ओके ओके आहे, कारण प्राईस पण हे थोडंसं हे बघा इथून जे आहे ना निघून गेलेलं आहे, कारण 2 वर्षापूर्वीच घेतलं होतं मी आणि ते त्यांनी ना स्टिच नाही केलेलं आहे. त्यांनी बघा ग्लूने असं जे आहे ते चिटकवलेलं होतं, तर ते मला आता स्टिच करावं लागेल, नाहीतर मग ग्लूने परत त्याला चिटकवून द्यावं लागेल. बघू शकता, छान आहे. ह्या वर्षी मी छान असं मोठं Lotus घेतलेलं आहे कापडाचं आणि खूप सुंदर मला रिसीव झालेलं आहे. तुम्हाला मी दाखवते, हे अशा बॉक्समध्ये रिसीव झालेलं आहे. पॅकेजिंग बघा, अशी पॅक करून आलेलं होतं. तर बघा खूप सुंदर आहे आणि कापड जो आहे तो वेल्वेटचा आहे आणि पिंक आणि ग्रीनचं कॉम्बिनेशन आहे. मला वाटतं इथे त्यांनी जो स्पंज असतो ना आपला कार्डबोर्ड आणि वरती जो स्पंज असतो हार्डवाला स्पंज जो असतो ना आपण सोफ्याला वगैरे यूज करतो तसा स्पंज आहे. मागून सुद्धा बघा असं आहे आणि छान आहे. मला वाटतं हे 9 इंचाचा आहे, खूप सुंदर आहे. पण आता ना याचे पण निघाले, MDFचे जे आहेत ना ते सुद्धा निघालेले आहेत. तुम्हाला तसा हवा असेल तर तुम्ही घेऊ शकता. meeshoवरती MDFचे अवेलेबल नाही आहेत आणि एक आहे तर तो खूप महाग आहे. तो प्रिंटसुद्धा केलेला नाही आहे, फक्त MDFचे कार्डबोर्ड कटआउट करून त्यांनी आहे तसं अवेलेबल. जर तुम्हाला घरी DIY करायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता, पण तो खूप महाग आहे. मला वाटतं 900 रुपयाला काहीतरी त्याची प्राईज आहे meeshoवरती, बघू शकता. म्हणून मी हा घेतला, कारण हा सुद्धा खूप सुंदर आणि छान दिसेल. याच्यावरती कलश आपण हे केलं तर आजूबाजूला बघा त्यांनी अशी जी आहे ती लेस लावलेली आहे आणि हे जे आहे ना कार्डबोर्डवरती त्यांनी कापड चिटकवलेलं आहे, कारण ते असे छान असे शेपमध्ये राहावे म्हणून. आम्ही लक्ष्मीचे पावलं घेतलेले आहेत आणि अशा पॅकेजिंगमध्ये मला रिसीव्ह झालेले आहेत. खूप छान पॅकेजिंग आहे आणि रिसीव्ह पण खूप छान झाले. मला भीती वाटत होती की काही डिफेक्ट वगैरे नको असायला, पण खूप छान रिसीव्ह झालेले आहेत.
हे बघा, हे येल्लो कलरचं आहे. आणि हे रेड कलरचं आहे. याच्यावरती ना दोन असे झाकणं मला रिसीव्ह झालेले आहेत आणि इथे तुम्ही हळदी कुंकू सुद्धा ठेवू शकता, खूप सुंदर दिसेल. तुम्हाला मी हे पण वरती जे कवर आहे त्यांचं तेही दाखवते. बघा, क्वालिटी एक नंबर आहे, खूप सुंदर आहे. याचे meeshoवरती भरपूर वेगवेगळे सेलर आहे, पण ते बाकी जे प्रोडक्ट आहे ते सर्व आउट ऑफ स्टॉक झालेले आहे. फक्त हा स्टॉकमध्ये होता म्हणून मी हा घेतलेला आहे आणि I think हा सुद्धा आता आउट ऑफ स्टॉक आहे. जेव्हा तुम्हाला स्टॉकमध्ये आलं का तुम्ही घेऊ शकता. याच्यामध्ये सेम कलरमध्ये सुद्धा आहे, रेड रेड आणि अशा दोन कलरमध्ये सुद्धा आहे, रेड आणि येलो. तर मी हे रेड आणि येलो घेतलेलं आहे. खूप सुंदर आणि छान दिसतंय. पॅकेजिंगसुद्धा खूप छान आहे आणि बॉक्ससुद्धा त्याच्यासोबत रिसीव्ह झालेला आहे, म्हणजे आपल्याला वेगळे ठेवण्याची गरज नाही. बॉक्समध्ये आपण छान असं पॅक करून ठेवू शकतो. होते गोटापट्टी आणि आपला जो सिल्कचा मटेरियल असतो ना मध्ये, आणि आजूबाजूला असे कॅन्डल्स ठेवण्यासाठी त्यांनी आपल्याला हे दिलेले असतात. तर हे मी मागवलेलं आहे आणि हे तुम्ही घरीसुद्धा DIY करू शकता, पण मला वाटतं ते तेवढ्यामध्येच पडतं म्हणून मी मागवून घेतलं होतं. असं कार्डबोर्ड आहे, कार्डबोर्डवरती छान त्यांनी अशी गोटापट्टी लेस दिलेली आहे, गोटापट्टीचंच छान असं काम केलेलं आहे आणि हे गोटापट्टीचे बॉल आहेत ना ते लावलेले आहेत, तर खूप सुंदर सुंदर दिसतंय बघा. आणि असे हे 6 आपल्याला कॅन्डल ठेवण्यासाठी ते मिळालेलं आहे होल्डर. कलर पिंक आहे, याच्यामध्ये सुद्धा दोन कलर अवेलेबल होते, ग्रीन आणि पिंक. तर मी पिंक घेतलेला आहे. छान घाई असते ना त्यावेळेस आपण छान रांगोळी काढू नाही शकलो ना, तर असं छान पूजेच्या समोर आपण हे ठेवलं आणि आजूबाजूला ते 6 कॅन्डल होल्डर ठेवले आणि त्याच्यामध्ये कॅन्डल लावून ठेवले ना, तर खूप सुंदर आणि छान लुक येतं. ज्या दिवशी घाई असेल त्या दिवशी, आणि किंवा तुम्ही मग दिवाळीमध्ये सुद्धा यूज करू शकता. 2 वर्षापूर्वी बघा असे साधे 100 रुपयाला meeshoवरनं पाऊल मागवले होते, पण मी घरी याचे छान असं डेकोरेट केले होतं. 10-20 रुपयामध्येच डेकोरेट झाले असतील, कारण जर तुम्हाला खूप जास्त खर्च करायचा नसेल तर तुम्ही असे साधे पाऊलं मागवून घरी छान असं डेकोरेट करू शकता. तर बघा खूप सुंदर आणि छान आहे हे सुद्धा. याची साईज जी आहे ती लहान आहे या पावलांपेक्षा. हे पावलं मोठे आहेत आणि लहान साईज आहे, पण छान आहे. त्यानंतर मी हे हेअर एक्सटेन्शन मागवलेले आहे आईच्या कलशाला लावण्यासाठी छान. तर हे सुद्धा खूप सुंदर मला रिसीव्ह झालेलं आहे आणि लेंथसुद्धा खूप छान आहे. मला वाटतं 26 काहीतरी याची इंचेस लेंथ होती. तर तुम्ही स्वतःसाठीही यूज करू शकता. जर तुम्हाला तुमचे केस लहान असतील आणि तुम्हाला मोठ्या वेणीची हौस असेल तर तुम्ही स्वतःसाठी सुद्धा हे यूज करू शकता. खूप छान आहे.
त्यानंतर मी ही लाइटिंग मागवलेली होती 100 रुपयाला. मी प्रभावर बनवलेली आहे ना, त्याच्यासाठी मला ही लाइटिंग हवी होती, तर हे 100 रुपयाला मी मागवलेली आहे. त्याच्यानंतर हे तोरण मागवलेलं होतं मी, बघू शकता. छान असं वरती लोटस बनलेलं आहे, खाली पानांचा शेप आहे, खाली इथे लटकन दिलेलं आहे पिंक कलरचे, इथे आपलं याचं झेंडूचं जे फूल आहे ते दिलेलं आहे. पिंक आणि ग्रीनचं कॉम्बिनेशन आहे. क्वालिटी ओके ओके आहे प्राईजनुसार. त्यानंतर बघा हे मार्गशीर्षला आपल्याला लागेल कळशा लावण्याची कडी, ही सुद्धा मी तुम्हाला एका हॉलमध्ये दाखवलेली होती, बघू शकता. खूप छान आहे, स्वस्त आहे आणि याच्याने पूजा जी आहे ती खूप मांडणी करायला खूप आपल्याला हेल्प होईल म्हणून मी हे घेतलेली होती. त्यानंतर मी दिवाळीसाठी हे मागवलेलं होतं, पण दिवाळीमध्ये काही लावून झालंच नाही. झरोका मागवलेले, झरोका मिरर मागवलेले आहेत. सेटअप 2मध्ये आहे. क्वालिटी खूप चांगली आहे आणि प्राईससुद्धा रिजनेबल आहे. हे बघा, है ना, छान आहे. दोन कलर कॉम्बिनेशनमध्ये आहे. याच्यात भरपूर असे कलर कॉम्बिनेशन आहेत, तुम्ही तुमच्या थीमनुसार घेऊ शकता. मला हे आवडले होते म्हणून मी घेतले. हे काही रिअल मिरर नाही आहे, स्टिकर आहेत ते, पण खूप छान आहे बघा, है ना. कोल्हापूरची आई महालक्ष्मीचे असे मुखवटे meeshoवरती खूप सुंदर सुंदर मिळत आहेत. म्हणजे असे डेकोरेट केलेले सुद्धा मिळत आहे आणि सिम्पलमध्ये सुद्धा मिळत आहे. आणि जी आहे ते खूप स्वस्त आहे आणि खूप छान आहे. तर तुम्ही बघू शकता. हा मुखवटा जो आहे मी ॲमेझॉनवरनं घेतला होता 2-3 वर्षापूर्वी आणि प्लेन होता आणि प्राईस तेव्हा मला 600 रुपयाला मिळालेला होता. आणि हेच मुखवटे आता तुम्हाला meeshoवरती 190, 210, 230 असे प्राईस वाईज तुम्हाला मिळून जातील. मी घरी हा डेकोरेट केलेला होता, तुम्ही बघू शकता. तेव्हा meeshoवरती असे मुखवटे मिळत नव्हते, तर ह्या वर्षी जे आहे ते भरपूर असे वेगवेगळे प्रकारचे छान छान मुखवटे तुम्हाला meeshoवरती मिळून जातील. आणि तुम्हाला घ्यायचे असतील, तुमच्या बजेटमध्ये बसत असेल तर तुम्ही नक्की घेऊ शकता आणि तुमचा सुद्धा मार्गशीर्ष महिना छान असं मस्त पूजा करू शकता आणि आई लक्ष्मीला आनंदी करू शकता. असं नाही की तुम्ही छान असं डेकोरेट केलं, पूजा केली म्हणून आई लक्ष्मी जे आहे ते प्रसन्न होईल, आपल्या घरामध्ये पैशांचा जर वर्षाव होईल असं काहीही नाही आहे. फक्त आणि फक्त देव भावाचा भुकेला असतो. आणि सर्वात महत्त्वाचं कष्ट केल्याशिवाय कुठलीही गोष्ट आपल्याला मिळत नाही. आपण जोपर्यंत प्रयत्न करणार नाही, जोपर्यंत आपण छान असं आपल्या मनाला स्थिर ठेवणार नाही, तोपर्यंत कुठलीही गोष्ट पॉसिबल नाही आहे. त्यामुळे असं काही नाही आहे की तुम्ही छान पूजा केली म्हणजे देवी लक्ष्मी प्रसन्न होईल आणि घरामध्ये पैशांचा वर्षाव होईल, असं काही नाही आहे. आपण मेहनत केली तर सर्व काही पॉसिबल होतं आणि एक ना एक दिवस सक्सेस सर्वांना मिळतं. त्यामुळे जो आहे तो कष्ट करत राहावा, कर्म छान करत राहावे आणि कर्माचं जे फळ आहे ते देव आपल्याला एक ना एक दिवशी देतच असतो. तर हा सुद्धा खूप सुंदर आहे. आणि तर मी तुम्हाला सांगत होते ना की छान असा मुखवटा मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर हा मुखवटा आहे आणि हा ॲमेझॉनवरती खूप अशी याची प्राईस जी आहे ती खूप कॉस्टली आहे आणि meeshoवरती मला खूप स्वस्तात आणि छान क्वालिटीमध्ये रिसीव्ह झालेला आहे. आणि हे जे मुखवटे मी तुम्हाला अगोदर दाखवले ते प्लास्टिकमध्ये आहे आणि हा जो मुखवटा आहे हा फायबरमध्ये आहे, रेझिन मटेरियल याचा आहे. क्वालिटी खूप छान आहे. मी तुम्हाला आता ओपन करून दाखवते. आणि पॅकेजिंग अशीच आलेली होती, याच्यावरती काही एक्स्ट्राचा जो बॉक्स वगैरे आहे असे कार्डबोर्डचा बॉक्स काही नव्हता आलेला, पॅकेजिंग अशीच आलेली होती. आणि आतमध्ये सुद्धा पॅकेजिंग छान होती, काही तुटण्याचा किंवा डॅमेज होण्याचा हे नाही. असे हे थर्माकॉलचे हे त्यांनी साईडला ठेवलेले होते आणि पेपरने रॅप करून दिलेला होता, वरतून बबल रॅप केलेला होता आणि खूप सुंदर सुंदर आहे. पण हा करंटली आउट ऑफ स्टॉक दाखवतोय, पण सेम पीस जे आहे ते ह्याच सेलरकडे आहे. पण ते जे आहे ना ते असं डायमंड वगैरे त्याच्यावरती नाही लागलेले आहे, बिना डायमंडचा आहे तो. तर बघू शकता किती सुंदर सुंदर आणि हसरा चेहरा आहे आई लक्ष्मीचा. तुम्ही बघू शकता छान असं कुंदन वर्क केलेलं आहे त्यांनी, इथे पर्ल लावलेले आहेत आणि बघू शकता साईज जी आहे ती 9 इंचाची आहे आणि हेवी आहे. प्लास्टिकचे जे मुखवटे असतात ते वजनाने हलके असतात आणि हे रेझिनचे जे आहेत ना ते हलके सॉरी वजनाने असतात. तर तुम्ही बघू शकता छान असा नेकलेस आणि त्याच्यावरती ना दाखवलं होतं की नथसुद्धा मिळेल आणि इयरिंगसुद्धा मिळतील, पण मला काही रिसीव्ह झाले नाही आहेत. तर मला फार फार आवडलेला आहे आणि स्किन कलर आहे, पूर्ण मानवी स्वरूप आहे, किती सुंदर सुंदर दिसतंय ना. जेव्हा आपला मार्गशीर्ष महिन्याचा चौथा गुरुवार असेल ना त्या दिवशी मी हा मुखवटा लावणार आहे आणि छान असं मस्त डेकोरेशन करणार आहे. तर मला तर फार फार आवडला. एक प्रोडक्ट आहे जे तुम्हाला मी आता अजून दाखवणार आहे, जे तुम्हाला हवं असेल तर तुम्ही नक्कीच घेऊ शकता आणि खूप दिवसापासून तुम्ही सर्च करत असाल तर तुम्हाला नक्कीच आवडेल. तर मी तुम्हाला ते सुद्धा दाखवते. सर्वात छान ही मला महालक्ष्मी आईची जी बॉडी असते ना ते रिसीव्ह झालेली आहे आणि खूप सुंदर अशा पॅकेजिंगमध्ये आलेली होती.
काही असं छान पॅकेजिंग वगैरे एवढं काही एक्स्ट्रा नव्हतं, पण ठीक आहे. जो प्रोडक्ट आहे तो मला छान रिसीव्ह झाला, कारण मी रिव्ह्यू बघितले होते ना, तर फारचे जे रिव्ह्यू आहे ते थोडेफार प्रोडक्ट जे आहे त्यांना डॅमेज रिसीव्ह झाले होते. मलाही थोडंसं धाक होता की प्रोडक्ट जो आहे तो डॅमेज नको रिसीव्ह व्हायला, म्हणून थोडंसं भीती होती. पण येताना ना मी <laughs> म्हटलं की अरे बाबा चांगलं येऊ दे, कारण रिटर्नमध्ये टाकण्याचं परत मला गरज नको पडायला. तर मला प्रोडक्ट जे आहे ते खूप छान आणि सुंदर रिसीव्ह झालेलं आहे आणि याच्यामध्ये सुद्धा कलर अवेलेबल होते. खूप खूप वर्षांपासून माझी घेण्याची इच्छा होती, फायनली मी हे घेतलेलं आहे. आणि घेताना मी फार विचार करून घेतला होता, कारण की हे बघा परत परत ह्या गोष्टी ज्या आहेत ना घेतल्या जात नाही आपल्याकडनं, कारण महाग असतात आणि परत परत आपण अशा गोष्टींमध्ये इन्व्हेस्ट नाही करू शकत. तर थोडंसं विचारपूर्वक आपल्याला गोष्टी ज्या आहेत त्या घ्याव्या लागतात आणि म्हणून थोडंसं विचार केला. 2-3 वर्ष थांबले होते, कारण ॲमेझॉनवरती याची प्राईस जी आहे ते खूप महाग होती. मला meeshoवरती हे स्वस्त मिळालेलं आहे. आणि दिवाळीच्या सेलमध्ये जर मी घेतलं असतं ना तर मला अजून जे आहे प्राईस जे आहे ते रिजनेबल पडली असती. तर बघू शकता किती किती सुंदर आहे ना हे बघा. फक्त कलश जो आहे ना तो आतला तो लहान साईजचा आहे, थोडा मोठ्या साईजचा मिळालेला असता तर बरं राहिलं असतं. वगैरे खूप सुंदर आहे. याच्यामध्ये सुद्धा कलर ऑप्शन्स जे आहेत ते अवेलेबल आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. मी हा रेड कलर घेतला होता, तर बघू शकता तुम्ही असं हे काहीसं दिसेल, हे ना, सुंदर दिसतंय ना, फार सुंदर दिसतंय. त्यानंतर आपला आईचा हा नवीन मुखवटाही सुद्धा लावून दाखवते तुम्हाला मी. अरे एक मिनिट, हे बघा किती सुंदर दिसतंय ना, साक्षात महालक्ष्मी आई आपल्या घरी आल्यासारखं वाटतंय. त्यासाठी शॉपिंग करायला तेवढं आवडत नाही जेवढं घरासाठी आणि देवांसाठी करायला आवडतं. अगोदर लग्नाच्या आधी फार मला स्वतःसाठी शॉपिंग करायला आवडायचं, नवीन कपडे घ्यायला, नवीन गोष्टी, किंवा माझं लग्न झालं तेव्हापासून माझ्या त्या आवडीनिवडी ज्या बदलून गेल्या. मला वाटतं भरपूर बायकांच्या प्रती असं होत असेल की लग्न झाल्यानंतर त्यांना स्वतःसाठी घ्यायला आवडत नाही जेवढं आपण घरासाठी घेत असतो, कारण आपला लग्नानंतर आपलं जे आहे ते विचारसुद्धा बदलतात, आवडीनिवडीसुद्धा बदलतात. तर माझ्यासोबतसुद्धा तेच झालं, तुमच्यासोबतही हे नक्की झालेलं आहे का नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. मलाही स्वतःसाठी खरेदी न करता घरासाठी खरेदी करायला आवडते का नक्की. त्यातले कुठलेही प्रोडक्ट तुम्हाला आवडले असतील, आईचे मुखडे असू दे, वस्त्र असू दे किंवा आईची जी बॉडी आहेत ना ही ती असू दे, तुम्हाला आवडली असेल तर नक्की कमेंट करा. मी तुम्हाला लिंक नक्की देईल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
कारण आज संध्याकाळी मी हा व्हिडिओ शूट करते. 5:45ला मी व्हिडिओ शूट करायला बसले होते. मी तुम्हाला वेळसुद्धा दाखवेन. तर मला खूप घाई झालेली आहे, कारण स्वयंपाक वगैरे सर्वात गोष्टी आहे आणि दुपारी वगैरे माझं काही जमलं नाही व्हिडिओ शूट करायला, म्हणून मी संध्याकाळी सर्व संध्याकाळची जी कामं आहे, झाडझूड वगैरे सर्व करून मी आवरून मग व्हिडिओ शूट करायला बसलेले आहे. म्हणून खूप घाईघाईमध्ये मी बोललेले आहे. बोलताना खूप काही मिस्टेक झालेलं आहे, तर प्लीज समजून घ्या. आणि खूप अशा घाईमध्ये मी व्हिडिओ शूट केलेला आहे. पटापट मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जेवढं मला बोलता आलं त्या व्हिडिओमध्ये पटकन तेवढं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि व्हिडिओ नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.